आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Solapur महानगरपालिका क्षेत्रामध्ये महिलांसाठी व इतर पुरुषांसाठी टॉयलेटची व्यवस्था बऱ्याच दिवसांपासून बंद स्वरूपात होती. ती पूर्ववत चालू व्हावी यासाठी सतत पाठपुरावा चालू होता. सध्या स्त्री आणि पुरुष यांसाठी टॉयलेटची निर्मिती स्मार्ट सिटीच्या माध्यमातून चालू होणे आवश्यक आहे. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक डॉक्टर एस के गायकवाड यांनी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवींद्र पवार यांच्यासोबत चर्चा केली. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा चौक आणि सात रस्ता, पूनम गेट, जिल्हा परिषद, त्याचबरोबर मधला मारुती, नवी पेठ येथे महापालिका गेटच्या बाजूस स्त्री आणि पुरुष यांसाठी टॉयलेटची व्यवस्था त्वरित करा असे चर्चा करण्यात आली. सध्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये इ टॉयलेट बंद अवस्थेत होते, ते पूर्ववत चालू व्हावे यासाठी त्यांनी निवेदन दिले. यावेळी सोलापूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सामान्य प्रशासन विभागाचे उपायुक्त भोसले, घनकचरा विभागाचे अधीक्षक बिराजदार व चराटे, इतर कर्मचारी यांनी लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड तसेच दक्षिण तालुका प्रतिनिधी प्रकाश वाघमारे उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिका ही स्मार्ट सिटीमध्ये मोडते, पण या सिटीमध्ये महिलांसाठी कुठेही टॉयलेट नाही. पूनम गेटला मोर्चा गेट, जिल्हा परिषद येथे हजारो लोकांचे उपोषण आंदोलन असतात. या ठिकाणी देखील स्त्री पुरुषांसाठी टॉयलेटची सोय नाही. सात रस्ता हा सोलापूरचा मध्यभाग असून या ठिकाणी सुद्धा टॉयलेटची सोय असणे गरजेचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात सुद्धा अशी सोय करणे गरजेचे आहे, असे लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सने सांगितले. त्यांच्या कार्यामुळे संपूर्ण सोलापूरवासियांसाठी चांगले दिवस येणार आहेत.